नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचं वाटप नक्की कधी होणार आहे याविषयी सविस्तर व्हिडिओमध्ये आपण डिटेल पाहणार आहोत. दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात कधी क्रेडिट केले जाणार आहेत? पी एम किसान योजनेचा हप्ता दोन तारखेला शेतकऱ्यांना पडलेला होता, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचं वाटप करण्यात आलेलं नाही आणि तीच अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, शेतकऱ्यांविषयी आनंदाची बातमी आहे. ती अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे, कारण कोणती तारीख असणार आहे त्या तारखेला शेतकऱ्यांना पैसे वाटप होणार आहे. महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी अखेर आलेली आहे आणि शासनाकडून ही महत्त्वाची ऑफिशियल डेट आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व काही डिटेल माहिती भेटणार आहे आणि दोन हजार रुपये नक्की काय केल्यानंतर शेतकऱ्यांना येणार आहेत ते सुद्धा अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि नाव कळवा आणि हाईपसुद्धा करू शकता. चला तर हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण रोज घेऊन येत असतो. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे तुमच्या खात्यात नक्की पैसे कधी जमा होणार आहेत तीच अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. तारीख जाहीर झालेली आहे, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात अखेर पैसे वाटप होणार आहे. कोणत्या डेटला हे पैसे पडणार आहेत महत्त्वाची अपडेट असणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. कधी होणार आहे त्याची तारीख अखेर ऑफिशियली मुख्यमंत्र्यांकडून आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी अखेर आपण देणार आहोत. कोणती तारीख असणार आहे, कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना पैसे अखेर येणार आहेत तीच डेट आपण पुढे जाणून घेणार आहोत. परंतु कोणत्या जिल्ह्यात अखेर हे वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कधी वाटप होणार आहे त्याच्या तीन याद्या जाहीर झालेल्या आहेत. तीन याद्यापैकी कोणत्या जिल्ह्यात कोणतं वाटप कधी त्या जिल्ह्यांची यादी जी आहे ती आपण त्या तीन यादीच्या माध्यमातून देणार आहोत. आणि त्या तीन यादीमध्ये तुमचा जिल्हा कोणत्या यादीमध्ये समाविष्ट आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर जाणून घेऊयात नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचे नक्की वाटप कधी केलं जाणार आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे येणार आहेत. कारण पी एम किसान आल्यानंतर शेतकऱ्यांना लगेच नमो शेतकरी योजनेचं वाटप होत असतं, कारण केंद्राकडून त्याचा डाटा उपलब्ध होत असतो राज्य सरकारला आणि कृषी विभाग त्याची लिस्ट तयार करून शेतकऱ्यांच्या खात्यात जे पी एम किसानचे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांना हे नमो शेतकरी योजनेचं अखेर वाटप होत असतं. त्यामुळे त्याची डेट अखेर जाहीर झालेली आहे आणि आता कोणत्या शेतकऱ्यांना त्याच्या लिस्ट शासनानं तयार केलेल्या आहेत त्याचा डाटासुद्धा केंद्रानं राज्य सरकारला पाठवलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काही काळजी करण्याची गरज नाही. परंतु कोणत्या तारखेला हे दोन हजार रुपये जमा होणार आहेत हे महत्त्वाचं ठरणारच आहे.
कारण आणि कोणते शेतकरी कसे पात्र ठरणार आहेत, काय केल्यानंतर पात्र होणार आहेत, अन्यथा तुम्ही या योजनेतून दोन हजार रुपये तुम्हाला क्रेडिट केले जाणार नाहीत. आणि जर पाहिजे असतील तर काय करायचे? अजूनही दोन लाख शेतकऱ्यांनी फार्मर I D कार्डच काढलेले नाही. हा डाटा शासकीय महत्त्वाचा ठरलेला आहे, कारण अजूनपर्यंत दोन लाख शेतकरी जे आहेत ते फार्मर I D कार्डपासून वंचित आहेत आणि त्यांनी फार्मर I D card काढलेलं नाही. कारण कृषी विभागाची कोणतीही योजना असेल, कर्ज काढायचं असेल, कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला farmer I D card compulsory बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळे तुमच्यासाठी आनंदाची बातमी तर आहे, कारण बाकीच्या शेतकऱ्यांनी ज्यांनी फार्मर I D card काढून जॉईन केलं आहे पी एम किसानशी त्यांना पैसे येणार आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानशी फार्मर I D card काढले नाही त्यांना मात्र पैशापासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे फार्मर I D card काढा आणि लगेच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे. अजून काही अटी आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे अखेर जमा होणार आहेत, शेतकऱ्यांना काय करायचं आहे त्यानंतर शेतकऱ्यांना हे पैसे जमा केले जाणार आहेत. आधार कार्ड सीडिंग महत्त्वाचं आहे. आधार कार्ड सीडिंग करून घ्या, लँड सीडिंग करून घ्या. जवळच्या कृषी ऑफिस किंवा अधिकृत नमो शेतकरी योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती तुम्ही लँड सीडिंग करू शकता आणि आधार सीडिंग कुठेही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फार्मर I D card काढून त्याला जोडून घ्या आणि ई के वाय सीसुद्धा करून घ्यायची आहे. के वाय सीला जर तुमचं आलं असेल तर के वाय सी करून घ्या. हे जर चार काम तुम्ही महत्त्वाचे करून घेतले तर मात्र तुम्हाला लगेच पैसे जमा होणार आहेत. कोणत्या दिवशी होणार आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यात टाकला जाणार आहे? बैल पोळ्यानिमित्त बैल पोळा सण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरला जातो आणि महत्त्वाचा असतो. त्यामुळे बैल पोळ्याच्या मुहूर्तावरती शेतकऱ्यांच्या खात्यात हे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये अखेर क्रेडिट केले जाणार आहेत. महत्त्वाची अपडेट ती उपलब्ध आपल्याकडे झालेली होती आणि तीच अपडेट आपण तुम्हाला दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना या योजनेमार्फत हे सहा सहा हजार रुपये, बारा हजार रुपये तुम्हाला दोन योजनेच्या माध्यमातून दिले जात असतात. शेतकऱ्यांना आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होत असते आणि हेच पैसे तुमच्या अकाउंटला आता बैल पोळ्यानिमित्त क्रेडिट केले जाणार आहेत. आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. धन्यवाद.